गोपीचंद पडळकर साहेब, माझ्यासारख्या कित्येक तरुण मुलाला वाटायचं की राजकारणामध्ये येताना तुमच्यासारखी सुरुवात करायला हवी. तुमच्यासारखा एक तरुण गरीब कुटुंबातला तुमच्याकडं पाहत आम्ही राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न करत होतो. मी मराठा समाजाचा आहे, परंतु माझ्यासारखे कित्येक जण तुमचं राजकारण बघून प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मोठं कसं व्हायचं हे आम्ही बघत आलो. तुम्ही विधान परिषद सदस्य झाला त्यावेळेस पडळकरवाडीमधील तुमच्या जन्मभूमीतील आनंद पाहून आमचंही मन भरून आलं. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, नमो आर्य भूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी. ज्या मातीत जन्मला न्या ज्या मातीत वाढला ते पाच पन्नास घरांचं गाव वाडी, जिथं आजपर्यंत ग्रामपंचायतची पाणी योजनासुद्धा पोहोचली नाही, तिथंपर्यंत तिथून तुम्ही मुंबईपर्यंत पोहोचला. विधान परिषदेचा आमदार होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. अठ्ठ्याहत्तर आमदारांपैकी एकाला संधी मिळणं सहा वर्षासाठी प्रचंड मोठी अचिव्हमेंट आहे, ते तुम्ही पो पूर्ण केली. प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही मत मांडला, प्रत्येक गोष्ट तुम्ही बंड पुकारून ती वेगळ्या पद्धतीनं तुम्ही साजरी केली. महाराष्ट्रामध्ये बैलगाड्या शर्यतीला बंदी होती, त्या बंदीच्या विरोधामध्ये तुम्ही रान झुगारलं आणि तुमच्या पडळकरवाडीमध्ये मोठ्या मोठ्या हस्तींना आणून त्या ठिकाणी गनिमी काव्या पद्धतीनं बैलगाड्या शर्यत करून दाखवली. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये तुम्ही टीका करत होता, परंतु पडळकर साहेब, कालचं जे तुमचं स्टेटमेंट होतं ना, ते स्टेटमेंट सज्जन माणसांना, सुज्ञान सुजान माणसांना मन दुखावणार आहे. तुमच्या मागील जो सुशिक्षित वर्ग आहे ना, तो सुशिक्षित वर्ग ह्या स्टेटमेंटमुळे दुखावला गेला आहे. आणि ह्याच्यातून खऱ्या अर्थानं जी चांगले सुजान माणसं आहेत ना, ती माणसं तुमच्या पाठीमागून हालण्याची शक्यता आहे. कारण एखाद्या महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचं राजकारण असू द्या, बोलताना किंवा राजकीय टीका करत असताना जी काही आपल्याला आचारसंहिता असते त्या आचारसंहितेमध्ये आपण बोललं पाहिजे. त्या आचारसंहिता तुम्ही मोडली. अनेक वेळा तुमच्यावरती प्रचंड टीका झाली. नागज फाटेला दारू विकणारा माणूस आमदार झाला. कोणतंही मागं लोकशाहीचं बळ नसताना, जनतेचं बळ नसताना मागच्या दरवाजातून आमदार केला. भारतीय जनता पार्टीनं विरोधी पक्षावरती टीका करण्यासाठी गोपीचंद पडळकरांना सोडले. असं अनेक टीका विरोधी पक्षाकडून होत असताना देखील तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी होता. तुम्ही जतमधून विधानसभा हार मारली आणि त्यानंतर सुद्धा तुमचं प्रचंड कौतुक झालं. जतमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही विकास कामं करताय. हे करत असताना तुमच्या मागं धनगर समाज असेल किंवा इतर अल्पसंख्याक समाज असतील, तेच सुद्धा तुमच्या मा पाठीमागं आहे. त्याचं कारण असं आहे की दोन हजार बावीसला तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रभर फिरला, अगदी बेरड रामोशी असो, बेडर असो, कुंचेवाले असो, माकडवाले असो, प्रत्येक अल्पसंख्याकापर्यंत तुम्ही पोहोचला आणि त्याच्यातून तुमच्या मागे एक जनमत तयार झालं होतं.
परंतु ते जन्म तयार झालेलं असताना तुमच्या डोक्यामध्ये हवा गेली की काय कळत नाही किंवा तोल सुटला कसा, तुम्ही अशा पद्धतीने टीका करणं हे नक्कीच सुजाण नागरिकांना दुखावणार आहे. तुमचे राजकीय विरोधक आहेत, तुम्ही त्यांना ज्या पद्धतीनं टक्कर दिली, नक्कीच तुम्ही राजकारणामध्ये ज्यावेळेस काही नव्हता त्यावेळेस तुम्हाला हे प्रस्थापित घराण्यांनी त्रास दिला असेल, परंतु त्या गोष्टीला कशा पद्धतीने डिफेंड करायचं हे तुमच्या लक्षात कदाचित काल आलं नाही आणि बोलण्याच्या ओघामध्ये तुम्ही ज्या गोष्टी बोलायला नाही पाहिजे होत्या त्या गोष्टी बोलून गेला. खऱ्या अर्थानं असं म्हणतात की पुढाऱ्यांचे दोन चेहरे असतात, एक चेहरा जनतेला माहीत असतो आणि दुसरा जो जनतेला कधीच कळत नाही. तो न कळणारा चेहरा काल तुमच्या रूपानं कळला का? आणि तुमच्या रूपानं राजकारण्यांचे वेगळे चेहरे आहेत ते दिसण्यास सुरुवात झाली का, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अजून प्रचंड तुम्हाला स्कोप आहे. मराठा समाजानंतर दोन नंबरचा समाज म्हणून महाराष्ट्रात धनगर समाज ओळखला जातो. तुमचा आत्ता चाळीस बेचाळीस वय आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचे तीस वर्ष तुम्ही तुम्हाला स्कोप असताना धनगर समाजाचा एक लीडर, महाराष्ट्राचा सर्वव्यापी लीडर होण्याची तुमच्याकडं पात्रता असताना, तितकी संधी असताना तुम्ही इतका आतातेपण करणं हे तुमच्यासाठी तर योग्य आहे का, हा सुद्धा विचार केला पाहिजे. कारण धनगर समाजाबरोबरच महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकरी वर्गातील लोकांचा सुद्धा तुम्हाला जातीविरहित पाठिंबा दिसतोय. हे असं असताना तुम्ही ज्या पद्धतीनं बोलणार हे बोलणं उचित ठरणारं नाही. आणि या बोलण्यातून नक्कीच राजकीय जो काही भविष्यामध्ये तुमचं प्रमोशन होणार होतं त्या प्रमोशनला सुद्धा गालबोट लागू शकतं. आता ह्या गोष्टी बोलत असताना अनेक जो कोणी व्यक्ती असतात, अनेक जण आता कमेंट्स करतील किंवा तो कोण रे अमुक तमुक, परंतु ह्या गोष्टी राजकारणामध्ये मित्रांनो हा नाही म्हणायला गेलं तरी महाराष्ट्र हा संयमित आहे. इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्र हा ॲग्रेसिव्ह नाही, कोणत्याही प्रतिक्रियेला प्रतिक्रिया देणारा हा महाराष्ट्र नाही. इथं टोकाची भूमिका घेऊन टोकावरती जाऊन बोलणं महाराष्ट्रातल्या लोकांना आवडत नाही आणि ही भाषा तर नक्कीच आवडत नाही. आणि त्यामुळं नक्कीच पडळकर साहेबांनी याच्यामध्ये थोडाफार बदल करावा आणि बदल करून वागलं पाहिजे किंवा नवीन पडळकर महाराष्ट्राला पुन्हा एकदा दिसोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण याच्यातून कसं होतं, आपल्याला फॉलोअप घेणारा जो अनेक आहेत, एम पी सीचा अभ्यास करणारसुद्धा पडळकरांचा फॉलोअर आहे, एक शेतकरीसुद्धा आहे, एक सुजाण नागरिकसुद्धा फॉलोअर आहे. हे फॉलोअर दुखावले जातात आणि लांब जातात, मग कोणत्याही कंडिशनला ते जवळ येत नाही. त्यामुळे पाव पडळकर साहेबांनी स्वतःचा राजकीय खड्डा खांदून घेण्यापेक्षा अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये थोडा भाषेत बदल करून पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर त्यांनी एक चांगलं एक अभ्यासू नेता म्हणून आपलं मोहर उमटावी इतकंच. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.